उद्देश म्हणजे सोलापुरात जिल्हास्तरीय बाल महोत्सवाचा कार्यक्रम एक आणि दोन जून रोजी नागेश ऑर्चिड कॉलेज, मुरारजी पेठ, जुनी मिल कंपाऊंड इथं आपण आयोजित केला. तर ही आयोजित करणारी संस्था आहे सोलापूर जिल्हा बालकल्याण समिती. ती काम करते महाराष्ट्र राज्य बालकल्याण समिती यांच्या अंतर्गत आणि महाराष्ट्र राज्य बालकल्याण समिती ही महाराष्ट्र देशातली एकमेव, महाराष्ट्र राज्यातली एकमेव अशी संस्था आहे की भारतीय बालकल्याण परिषद नवी दिल्ली यांच्याशी संलग्न असणारी ती राज्यातली एकमेव संस्था आहे जी की विविध उपक्रम बालकासंदर्भात राबवत असते. आणि ती भारतीय बालकल्याण परिषद ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्थापन केलेली देश पातळीवरची संस्था आहे. तर त्या संस्थेच्या अंतर्गत देशामध्ये, राज्यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित होत असतात. त्याच पद्धतीचा एक कार्यक्रमाचा भाग म्हणून आम्ही सोलापुरात जिल्हास्तरीय बाल महोत्सव हा एक आणि दोन तारखेला सोलापुरात आयोजित करीत आहोत. तर या बाल महोत्सवाचं अध्यक्षपद हे राज्य बाल कल्याण समितीचे अध्यक्ष माननीय आर के जाधव सर हे भूषवणार आहेत. तर त्याचे प्रमुख उपस्थिती असणार आहेत अध्यक्ष म्हणून कुमारदादा करजगी आणि त्याचं उद्घाटन सिंहगड कॉलेज प्राचार्य शंकर नवले सर असणार आहेत. असा हा कार्यक्रम आम्ही सोलापुरात आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्याचा नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर बसलेले आहेत कुमारदादा करजगी, जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून.
माझ्या आयुष्यात असं काम करतच आलेलं आहे, पण माझ्या जीवनामध्ये रवींद्र मोकाशी नंतर एकनाथ इंगळे आले. मी माझ्या कामात आता माझं वय शहात्तर झालं, काम करत असताना पण त्यांनी एक जे कल्पना मांडली की ही राष्ट्रीय स्तरावरची संघटना पंडित नेहरू स्थापन केलं बालकल्याणची, म्हणजे या निमित्तानं जर मला सोलापुरातल्या गुरु मुलांसाठी जर काही करता आलं भविष्यातल्या आता भविष्यात, एक हा विचार करून मी एक ठरवलं, इच्छा का आली मदत करायची. माझा एकुलता एक मुलाचं निधन झालं, एक परमेश्वराने काहीतरी संकेत असतील की तुला हे गेलं तर तुला अनेक गोष्टी सांभाळायची जबाबदारी तुला देणार आहे, तू सांभाळ. एक विचार मनात धरून म्हणजे भविष्यामध्ये उर्वरित काळामध्ये जसं मी माझी शाळा केली, शाळेमध्ये कोणी पाच डोनेशन नाही घेता मी काम करत राहिलो काम करत राहिलो.
याची नोंद परमे कुठे घेतली आणि मला अमेरिकेच्या कॅरियर युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टरेट दिली. आपण जर काय चांगलं करत गेलो तर सर्व गोष्टी होतात. आता हे प्रकरण माझ्याकडे, मी म्हटलं माझ्या मला भरपूर झालं, म्हटलं मला आता आयुष्यात थोडं आराम जगायचं आहे आणि आमच्या मोकाशी काय ऐकायला तयार नाही. म्हणजे दोघं आले म्हणजे दादा हे चांगलं आहे, राष्ट्रीय लेवलची संघटना आहे, म्हटलं तुम्ही मदत करत असाल आणि सोलापूरच्या समजा गरीब, अत्यंत गरीब अशामुळे जर काय करता येत असेल तरी करावं मनात आलं. आणि एक या संकल्पातून सोलापुरात एक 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 असं मनोधैर्य म्हणून केलं मी की माझ्या विचारातून त्या बालकाच्या माध्यमातून संगोपन करणे या गोष्टी असतात. पण जे अनाथ, आम्ही ठरवलं काय बोललोय, आमचं झालं बोलणं या गोष्टी, एक पंचवीस अनाथ मुलं असे घ्यायची आम्ही घालेले आणि त्या मुलांना I S officer करायचं ही जिद्द असेल तर आपण काम करू. त्या दोघांनी मला मान्य केलं. आणि आज म्हणलं आपण एक पत्रकार परिषद घेऊ आणि त्या पत्रकार सविस्तर कल्पना देऊ. जर एखादी जबाबदारी घेतली तर शेवटपर्यंत पूर्ण पेलायची आणि त्याला एक चांगलं स्वरूप द्यायचं. म्हणलं या सिद्धरामेश्वरच्या नगरीमध्ये सिद्धरामेश्वराने माझा एक मुलगा घेऊन गेला, पण अनेक मुलं सांभाळायची जबाबदारी देत असेल ते काही वचन दिलं. आज पत्रकार परिषद आलोय, याकडं बघितलंच पाहिलं चांगलं आणि चांगलं काम करायचं एक संधी मिळते म्हणून मी स्वीकारलं अध्यक्ष करून आणि कामाला मी लागतोय. या कामामध्ये खरं सांगतो, मी माझा अठ्ठ्याऐंशी साली संघर्ष सुरू केला. आज पत्रावर सांगतो, कुमारने काय करू शकणार नसता, पण त्यावेळेस सोलापुरात तीनच दैनिक होती आणि तिन्ही दैनिकाचे संपादक खंबीरपणे पाठीमागे उभं राहिले म्हणून करू शकलो. तसे मी आज तुम्हाला विनंती करेन, अनेक मी अनेक कामात असतो, कुठला करतात, पण माझी आमच्या या बाल समय कामामध्ये तुम्ही मात्र एक मनापासून सहकार्य करावं. या सोलापूरसाठी आपण काय आपलं दायित्व लागतंय हेही तुम्ही जबाबदार होऊन तुम्ही जर मदत केलात तर निश्चितच हे सर्व काम आमच्यात चांगलं होईल, एवढंच बोलतो.